चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, 6वी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
सांगलीत कोण जिंकणार? बुलेट गाडीची पैज लावणं महागात, दोन मित्रांवर गुन्हा दाखल. लोकसभा निवडणुकीसाठी टप्प्याटप्प्याने मतदान होत आहे. तिसऱ्या टप्प्यात सांगली लोकसभा मतदारसंघात मतदान झालं. सांगलीत महाविकास आघाडीचे चंद्रहार पाटील तर महायुतीचे संजय काका पाटील मैदानात आहेत. याशिवाय काँग्रेसचे बंडखोर नेते विशाल पाटील अपक्ष उभा राहिले आहेत. सांगलीत कोण जिंकणार यावरून बुलेट गाडीची पैज लावणं दोन मित्रांना महागात पडलंय. सांगली लोकसभा निवडणुकात कोण विजयी होणार यावरून बुलेट गाडीची लावलेली पैज दोघा मित्रांच्या चांगलीच अंगलट आली आहे. पैज लावणाऱ्या दोघांवर कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यामध्ये जुगार अधिनियमांतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. रमेश संभाजी जाधव आणि गौस मुबारक मुलानी असे गुन्हा दाखल झालेल्या कार्यकर्त्यांची नावे आहेत. शिरढोण येथील जाधव आणि संजय काका पाटील हे निवडून येतील आणि गौस मुलानी यांनी विशाल पाटील हे निवडून येतील अशी पैज लावली होती. दोघांनी आपल्या बुलेट आणि युनिकॉर्न गाड्या एकमेकांना देण्याची पैज लावली होती. पैजेचा लिहिलेला मजकूर सोशल मीडियावर व्हायरल केला होता. आता या प्रकरणी कवठेमहांकाळ पोलिसांनी दोघांवर गुन्हा दाखल केला आहे. त्यामुळे पैज लावून ती सोशल मीडियावर व्हायरल करणे हे दोघा मित्रांच्या चांगलेच अंगलट आले आहे. पैज कशी ठरली? भाजपकडून पुन्हा एकदा संजय काका पाटील यांनी तिकीट देण्यात आलं तर महाविकास आघाडीमध्ये ही जागा ठाकरे गटाकडे गेली. ठाकरेंनी डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना आखाड्यात उतरवलं. दुसरीकडे नाराज झालेले काँग्रेस नेते विशाल पाटील अपक्ष मैदानात आहेत. या निवडणुकीवरून आता कार्यकर्त्यांमध्ये लाखोच्या पैजा लागल्या आहेत. सांगली लोकसभा मतदारसंघातून विशाल पाटील निवडून आले तर रमेश संभाजी जाधव यांच्याकडून युनिकॉर्न गाडी गौस मुबारक मुल्लानी यांना देण्यात येईल. तसेच संजय काका पाटील निवडून आले तर गौस मुबारक मुल्लानी यांच्याकडून बुलेट गाडी रमेश संभाजी जाधव यांना देण्यात येणार असल्याचे यात नमूद केले आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.